भारतीय जनता पक्ष सोडता महाराष्ट्रातले सर्वच राजकीय पक्ष हे स्वतःला शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पक्ष असल्याचं सांगतात, पण त्या पद्धतीनं कृती करतात का हा खरा प्रश्न आहे. आता हा अजितदादांचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की नेमकं अजितदादा बोलतात काय आणि त्यांचे कार्यकर्ते हे नेमकं कृती काय करतात.
राज्यातला मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक समाजाच्या हिताचं, बहुजनांच्या अधिकारांचं रक्षण झालं पाहिजे, त्यांची जबाबदारी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहे. हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. सत्तेवर असलो तरी सरकारमधून आणि सत्तेत नसलो तर रस्त्यावर संघर्ष करून ही जबाबदारी आपल्याला पार पाडावीच लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी शिवशाहू फुले आंबेडकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण या महामानवांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. आणि त्यामध्ये मी आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं सांगतो, बाबांनो, कधीही तडजोड केली जाणार नाही. त्याच विचारांनी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुढे जाईल. ही लढाई ही विचारांची आहे आणि ती विचारांच्यासाठी आहे, ती विचारांनीच तुम्हाला मला लढावी लागणार आहे.
या व्हिडिओमध्ये अजितदादांनी सांगितलेलं आहे की आपला पक्ष हा शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पक्ष आहे, परंतु अजितदादांच्या पक्षाचे एक आमदार आहेत जे आमदार या विचारधारेच्या एकदम विरोधामध्ये वागतात, परंतु अजितदादा त्यांना काहीच म्हणत नाहीत किंवा तशा प्रकारच्या कोणत्याही सूचना मात्र अजितदादांचा राजकीय पक्ष त्यांना देत नाही. एक प्रोफाईल तुम्ही फेसबुकला चेक करू शकता. या फेसबुकच्या प्रोफाईलमध्ये या आमदारांचं नाव आहे संग्राम अरुणक्का जगताप. हे त्यांनी स्वतःच त्याच्यावरती लिहिलेलं आहे की आपण कुठल्या पक्षाचे आहोत, MLA आहोत आणि member of legislative assembly NCP Ahilyanagar असा त्याचा उल्लेख आहे. आणि त्यांनी काही पोस्ट टाकलेले आहेत, त्या पोस्ट आपण एकदा बघूया की नेमकं याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. यांनी 2 दिवसापूर्वी एक पोस्ट टाकलेली आहे. शनी शिंगणापूरमध्ये हिंदू समाजाच्या श्रद्धेचा घोर अपमान झाला होता. शुद्ध हिंदू मंदिर असलेल्या शनी शिंगणापूर देवस्थानात 118 जिहादी मानसिकतेच्या लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णय हिंदू धर्म, श्रद्धा आणि परंपरेवर थेट घाला होता. मी शनी शिंगणापूरच्या पवित्र भूमीत उपस्थित राहून या निर्णयाविरोधात ठाम भूमिका घेतली आणि हजारोंच्या उपस्थितीत हिंदू समाजाच्या आवाजात आवाज मिळवला. शुद्ध मंदिरात अशुद्ध विचारधारा सहन केली जाणार नाही. हिंदू समाजाच्या श्रद्धेवर घाला घालणाऱ्या मानसिकतेचा बंदोबस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्या अगोदर त्यांनी एक पोस्ट टाकलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की शनी शिंगणापूर झाकी आहे, शिर्डी अभी बाकी है. वादळी वारा आणि पावसात देखील हजारोंचा लढा थांबला नाही. शनी शिंगणापूरच्या पवित्र भूमीतून हिंदू समाजाने आपली ताकद दाखवली आहे. शुद्ध हिंदू मंदिरात अशुद्ध विचारधारेचा शिरकाव थांबवण्यात यश मिळालं. जे चुकीचं होतं ते थांबवलं आणि हे फक्त सुरुवात आहे. हिंदू समाजाच्या श्रद्धेवर घाला घालणाऱ्या मानसिकतेचा बंदोबस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही.
अशा प्रकारच्या अनेक पोस्ट त्यांनी आपल्या फेसबुकवरती टाकलेल्या आहेत आणि त्यांनी हा लढा आता हिंदू धर्माचा लढा आहे असं म्हटलेलं आहे. एका बाजूला त्यांचे नेते असलेले अजितदादा पवार असं सांगतात की हा पक्ष शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा राजकीय पक्ष आहे. आम्ही सत्तेत कोणासोबतही असलो, आमची युती कोणासोबत जरी असलो, सत्तेत असलो किंवा नसलो तरीही हा पक्ष शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा आहे आणि ही आपली जबाबदारी आहे की या विचारधारेचं पालन आपण केलं पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी यशवंतराव चव्हाणांचं देखील नाव सोबत जोडलेलं आहे आणि त्यांच्या देखील विचारधारेचा हा पक्ष आहे असं सांगितलेलं आहे. आता एका बाजूला शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सांगायची, दुसऱ्या बाजूला आपण संग्राम जगताप यांच्या पोस्ट बघितलेल्या आहेत की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. त्याच्यामुळं दादाचं खरं मानायचं का त्यांच्या कार्यकर्त्यांचं खरं मानायचं हा खरा प्रश्न आहे. आणि मग सामान्य कार्यकर्ता जो आहे, जो दादांच्या भाषणावर सुरुवातीला टाळ्या वाजवतो, तोच कार्यकर्ता पुन्हा त्याच्यासमोर प्रश्न निर्माण होतो की आता संग्राम जगताप यांच्या भाषणावरती टाळ्या वाजवायच्या की नाही. नेमकं कोणाचं खरं मानायचं? या संभ्रमावस्थेमध्ये असलेले राजकीय पक्षातले हे कार्यकर्ते नेमकं कोणत्या दिशेने जायचं हे त्यांना निश्चितच होत नाही. त्याच्यामुळं नेमकं कोणाचं खरं मानायचं, दादा बोलतात ते खरं मानायचं का संग्राम जगताप कृती करतात ते खरं मानायचं, हा त्यांचा खरा प्रश्न आहे. त्याच्यामुळं अशा संभ्रमात असलेले हजारो कार्यकर्ते आहेत ज्यांना याच्यामधून दादाच्याही पाठीमागं उभं राहता येत नाही आणि त्यांचा कार्यकर्ता असलेल्या संग्राम जगताप यांच्या देखील पाठीमागं उभं राहता येत नाही. त्यामुळं हा जो काही परिवर्तनाचा विचार आहे, हा परिवर्तनाचा विचार दादा जरी सांगत असले तरी त्यांचे कार्यकर्ते मात्र दादांचं अजिबात ऐकत नाहीत. दादाला बोलायचं ते दादा बोलून जातात आणि कार्यकर्त्याला करायचं ते करतात. त्याच्यामुळं दादांचा त्यांच्या राजकीय पक्षावरती कंट्रोल नाही असं देखील म्हटलं जातं किंवा दादांच्या राजकीय पक्षाला निश्चित अशा प्रकारची विचारधारा नाही असं देखील बोललं जात आहे. त्याच्यामुळं दादांनी हा विचार केला पाहिजे की नेमकं आपल्या कार्यकर्त्याला आपण कशा प्रकारची ट्रेनिंग द्यायचं. जर दादा शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सांगत असतील तर त्यांनी भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेले जे काही फंडामेंटल राईट्स आहेत त्याचं तरी किमान पालन केलं पाहिजे. अर्थातच आर्टिकल 14 असेल त्या 14मध्ये जे काही सांगितलेलं आहे किंवा 17 असेल त्या 17मध्ये जे काही सांगितलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी दादांनी एकदा काढून बघितल्या पाहिजेत आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला दाखवलेलं पाहिजे की ही भारतीय राज्यघटना आहे आणि या राज्यघटनेमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते बघा. किंवा आपण ज्या शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा विचार मांडतो आहे त्या विचारधारेमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे हे तरी किमान सांगितलं पाहिजे. केवळ नाव घेण्यामुळे कोणताही पक्ष शिव फुले शाहू आंबेडकरांच्या राजकीय विचारांचा होत नाही, तर त्यांना तशा पद्धतीच्या कृतीमधून दाखवावं लागतं. शिव फुले शाहू आंबेडकरांची नेमकी कृती काय आहे याच बाजूने किंवा ही जी गोष्ट आहे याच गोष्टीला धरून दुसऱ्या बाजूला तृप्ती देसाई यांनी देखील दादांना काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यांनी असं विचारलेलं आहे की दादा सांगतात की शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा पक्ष आहे, पण त्यांचेच आमदार संग्राम जगताप हे नेमकं काय करत आहेत. आणि मग त्यांनी देखील दादांना असं इशारा दिलेला आहे की नेमकं तुमचा कार्यकर्ता आणि तुम्ही या दोघांमधली विचारधारा काय आहे ते स्पष्ट करा.
संग्राम जगताप यांनी जे काही पोस्ट टाकलेले आहेत त्या पोस्ट सरळ सरळ भाजपच्या आहेत असं म्हणायला देखील हरकत नाही. त्याच्यामुळं संग्राम जगताप यांच्या पोस्टला विरोध नाही, पण त्यांनी थेट भाजपमध्ये जाऊन काम करायला का हरकत आहे? अजितदादासोबतच काम करावं असं थोडीच लिहिलेलं आहे किंवा तशा प्रकारचा कॉन्ट्रॅक्ट देखील झालेला नाही. त्याच्यामुळं अजितदादासोबत न राहता आपण थेट भाजपमध्ये गेला तरी हरकत नाही, कारण ज्या विचारधारेचा पक्ष आहे त्या विचारधारेमध्ये काम करणं कधीही चांगलं आहे. त्याच्यामुळं इकडच्याही कार्यकर्त्यांची घुसमट होणार नाही आणि आपलीही घुसमट होणार नाही. आपली जर अजितदादाच्या पक्षामध्ये घुसमट होत असेल तर आपण तिकडे जायला हरकत नाही, किंवा मूळ अजितदादाच्या पक्षाची जर विचारधाराच ही असेल तर तसं देखील त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं पाहिजे की अजितदादा जे काही बोलले किंवा शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा त्यांनी जी सांगितली त्या विचारधारेचा आणि आमचा काहीही संबंध नाही, हे स्पष्ट करायला देखील काही हरकत नाही. तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. पण नेमकं आपण कुठल्या पक्षामध्ये आहोत, आपल्या पक्षाची नेमकी विचारधारा काय आहे हे आपण ठरवलं पाहिजे. एक काळ असा होता की लोक त्या विचाराला अनुसरून त्या पक्षामध्ये जायचे, म्हणजे विचारांचा त्यावेळेस राजकीय पक्ष होता. त्या कालखंडामध्ये सगळे पक्ष हे विचारांचे होते. आताचे पक्ष हे लाचारांचे झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं विचार स्वीकारायचा का लाचार स्वीकारायचा हे आपण निश्चित केलं पाहिजे. अजितदादा सांगतायत त्या पद्धतीनं चालायचं का मग आपण ज्या पद्धतीला आता जी काही विचारधारा सुरू आहे, आणि ही विचारधारा सध्या फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही, जगभरामध्ये सुरू आहे. तुम्ही जर इस्रायलचं आणि इराणचं युद्ध बघितलं तर तेच आहे, रशिया आणि युक्रेनचं युद्ध बघितलं तरी तेच आहे, अमेरिकेचा हस्तक्षेप तोच आहे, पाकिस्तान जे बोलतो आहे तेच आहे, तुर्कस्तान जे बोलतो आहे तेच आहे, सगळीकडे तेच सुरू आहे. पण नेमकं आपण काय करायचं आहे, सगळ्यांच्या विचारामध्ये सहभागी व्हायचं आहे का तत्कालीन परिस्थितीमध्ये सगळ्यांच्या विचारामध्ये सहभागी न होता ज्यांनी या देशामध्ये परिवर्तनाचं खूप मोठं आंदोलन छेडलं ते शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांच्या विचारधारेमध्ये सहभागी व्हायचं हे एकदा आपण निश्चित केलं पाहिजे. त्याच्यामुळं केवळ बोलण्याने आपण त्या विचारधारेचे पक्ष होत नाही. भारतीय जनता पक्ष वगळता सगळेच राजकीय पक्ष, एवन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा शिवसेना शिंदे गट असतील, हे सगळेच पक्ष शिव फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सगळेच नाव घेतात. पण हे विचारधारा, त्यांचं नाव घेणं सोपं आहे, पण त्या विचारधारेप्रमाणे कृती करणं हे मात्र खूप कठीण आहे. त्याच्यामुळं ही विचारधारा एवढी सोपी नाही आहे की एका वाक्यामध्ये आपण तिला मांडू शकू आणि लगेच आपण त्या वाक्याला घेऊन आपली विचारधारा त्याच पक्षाची आहे असं सांगू शकू. आपल्याला खूप तोलून मोजून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि तोलून मोजून केल्याशिवाय आपण त्या विचारधारेमध्ये पक्के बसत नाही किंवा फिट बसत नाही. आपला एखादाही शब्द किंवा एखादंही वाक्य जर त्या विचारधारेच्या बाहेर जात असेल तर लोक आपल्याला म्हणतील की तुमचा पक्ष हा त्या विचारधारेचा नाही. अजितदादाची नेमकी तीच गोची होताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
की अजितदादा सांगतायत वेगळं, त्यांचे कार्यकर्ते करतायत वेगळं. त्याच्यामुळं अजितदादांचं खरं मानायचं का त्यांच्या कार्यकर्त्यांचं खरं मानायचं हा प्रश्न आहे. आणि ही गोष्ट अजितदादांना माहीत नाही अशातला भाग नाही, परंतु दोन्ही बाजू घेऊन चालणं हे प्रत्येक राजकीय पक्षाचं काम असतं. त्याच्यामुळं अजितदादांच्या शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारेच्या भाष्यावरती ज्या लोकांनी टाळ्या वाजवल्या तो वर्गही आपल्यासोबत असला पाहिजे. आणि संग्राम जगताप यांनी ज्या काही फेसबुकला पोस्ट टाकलेले आहेत, जे काही कृती शनी शिंगणापूरच्या मंदिराच्या बाबतीमध्ये आणि शिर्डीच्या बाबतीमध्ये ठरवलेली आहे, त्या कृतीला देखील टाळ्या वाजवणाऱ्याचा एक समूह आपल्यासोबत असला पाहिजे, तरच राजकारण करता येतं. त्याच्यामुळं दोन्ही डगरीवरती असलेली ही विचारधारा नेमकी कोणती खरी मानायची हा खरा आजचा सवाल आहे. आपल्याला नेमकं अजितदादांच्या या राजकीय पक्षाच्या विचारधारेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. अजितदादा खरे आहेत का संग्राम जगताप खरे आहेत, आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.